नमस्कार, मी Wasim Ahmad, S J news twenty four मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. एस जे न्यूज ट्वेंटी फोरच्या विशेष कार्यक्रम चर्चा जनसामान्यांसाठीच्या आमच्या पहिल्या एपिसोडमध्ये आज आमचे प्रमुख पाहुणे आहे सिल्लोडचे सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरलाल शंकरपल्ली. महेश शंकरलाल शंकरपल्ली हे नाव जेव्हा आपल्या तोंडातून निघतं तर आपल्या काय तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये अजून एक नाव येतं, ते नाव काही इथं चर्चा करायची गरज नाही. परंतु महेश शंकरपल्ली यांच्या संदर्भात आतापर्यंत त्यांनी स्वतःहून कधी कोणत्याच चॅनलला काही परिचय दिलेला नाही. तर एक छोट्याशा ब्रेकच्या नंतर तुम्ही स्वतः महेश शंकरपल्ली यांना पाहणार आहात. तोपर्यंत छोटासा ब्रेक.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रायोजक आहे Raj Bangles and General Store. पत्ता आहे सराफा मार्केट, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाजूला, New Raj Bangles and General Store, Sillod.
Raj General Store and Gift गॅलरीमध्ये आपलं स्वागत आहे. झाडू, वायफर, टाईल साफ करणारा मोप, पोस्टमेटिक, लहान मुलांचे खेळायचे साहित्य, लेडीज पर्स, लिपस्टिक, गोट सेट आणि चुड्या, डायमंड इयरिंग, वह्या, पुस्तक, flower pot, hair chop, perfume आणि बॉडी स्प्रे, इलेक्ट्रॉनिक प्रेस, धार्मिक फ्रेम, दिवाल घडी, मिक्सर, कुराणपेटी, bangle box, gift item, electronic शेगडी. आपला ऍड्रेस आहे सराफा मार्केट येथे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शेजारी, New Raj General Store and Gift Gallery, Sarafa Market, Sillod.
S J news twenty फोरच्या विशेष कार्यक्रम चर्चा जनसामान्यांसाठी मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आमचे विशेष अतिथी आहे महेश शंकरपल्ली. महेश शंकरपल्ली यांच्या संदर्भात थोडस माहिती आपल्या संदर्भात आम्हाला माहिती देऊया, आपल्याबद्दल बोला.
माझ्याबद्दल म्हणजे काय बोलू की खरं पाहता आज मी ज्या क्षेत्रात काम करतोय किंवा मला सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक लेबल मिळालेलं आहे.
हम्म.
खरं पाहता माझं क्षेत्र नाही, माझं क्षेत्र खूप वेगळं होतं. मी माझ्या शाळेच्या काळामध्ये एक चांगला आर्टिस्ट होतो, म्हणजे माझं ड्रॉइंग खूप चांगलं होतं आणि त्या पद्धतीने मला मी <coughs> पुण्याला फर्ग्युसन कॉलेजला ऍडमिशन घेण्यासाठी गेलो होतो आणि जर ऍडमिशन भेटलं असतं तर मी या क्षेत्रात कधीच आलो नसतो.
बर बर
मी अकस्मात म्हणजे एक ऍक्सिडेंटली ह्या क्षेत्रात पडलेलो आहे.
बर महेशजी, आपल्याला काही राजकीय वारसा आहे का? म्हणजे आपल्या फॅमिली बॅकग्राऊंड मधून काही राजकीय लोकांचा इन्व्हॉल्वमेंट आहे का?
अच्छा, राजकीय वारसा म्हणजे कसं आहे, आमचे आजोबा हे ग्रामपंचायतमध्ये सिल्लोडला सदस्य होते आणि वडील राजकारणामध्ये पहिल्यांदा निवडून आले होते एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, पहिली नगरपालिका.
बर बर
एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते नगरसेवक झाले आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अब्दुल सत्तारला एका मताने त्यांनी पराभव केला होता.
आजोबांनी, वडिलांनी, शंकर.
वडिलांनी वडिलांनी शंकरलाल आमचे वडील. तर तो पराभव अब्दुल सत्तारला पचनी आजपर्यंत पडलेला नाही. त्याला वाटलं की बाबा ह्या छोट्याशा समाजाने माझा पराभव केला, ते त्याला तो क्लेश, तो दुःख किंवा ते वेदना आजपर्यंत त्यात गेलेलं नाही.
बर बर महेशजी, मग अजून एक प्रश्न पडतो, राजकीय वारसा यासाठी विचारले की अब्दुल सत्तारांशी नेमकं वैराचे कारण काय, राजकीय, सामाजिक?
आता हा प्रश्न कित्येक लोकांना पडतो आणि त्याचे कित्येक उत्तर लोक शोधत असतात वेगवेगळे.
अख्ख्या मतदारसंघाला, अख्ख्या जनतेला या संदर्भात संभ्रम आहे, म्हणून त्याचं कारण काय, राजकीय की सामाजिक?
नाही, खरं म्हणजे वैर हा नाहीच आहे. म्हणजे कसं आहे, तो जो पराभव होता, माझ्या वडिलांनी जो एका मताने पराभव केला होता, तो पराभव अब्दुल सत्तारला प्रश्न पडला. मी मुळात पहिले सांगितले, त्याच्यामुळे तो एक म्हणजे देशाच्या भावनेने आमच्या परिवारासोबत वागत होता कायमचा.
आता जे बोलले बर, नुसतं हा एक कारण असू शकत नाही.
नाही, कारण म्हणजे आता त्या देशातून त्यांना आमचे एकोणीसशे सत्त्याण्णवला त्याचा पराभव झाला होता नगराध्यक्ष पदावर.
नाईन्टी सेव्हन बर,
तेव्हापासून आमच्या प्रत्येक कामामध्ये तो अडथळा निर्माण करत होता. आता नगरपालिकेमध्ये आमची कोणतीच कामे होत नव्हती आणि प्रत्येक कामाला त्रास होता, प्रत्येक कामाला. म्हणजे असं कोणते काम नाही की आम्हाला कधी त्रास झाला नाही त्या. मग त्या त्रासातून त्याच्याबद्दल एक राग आणि द्वेष कायम माझा त्याच्याबद्दल निर्माण झालेला होता.
वाढत गेला.
आणि त्याची ठिणगी पडली ते एकोणीसशे सॉरी दोन हजार पंधराला. माझं एक छोटंसं काम होतं की मला एक बांधकाम परवानगी हवी होती. माझा एक प्रोजेक्ट होता, छोटासा प्रोजेक्ट होता.
बर बर
मला दुग्धजन्य पदार्थाचा एक प्रोजेक्ट म्हणजे प्रक्रिया उद्योग टाकायचा होता.
बर
तर मी त्याच्यासाठी लिगल प्लॉट पण घेतला.
हम्म
आता ती फक्त एनओसी काढायची, त्या एनओसी साठी दहा महिन्याभरात त्यांनी त्रास दिला आणि त्या एनओसी मिळवण्यासाठी मला इतके हेलपाटे मारावे लागले नगरपालिकेत.
बर,
आणि त्यावेळेस मला लोकांचा त्रास एनओसी साठी ना हरकत बांधकाम परवानगी, आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यावेळेस पैशाची सुद्धा मागणी केली होती, मी द्यायला सुद्धा तयार झालो होतो, पण तरी सुद्धा इतक्या इतका त्रास झाला.
एनओ एनओसी साठी बर बर,
तर मी त्या दहा महिन्याच्या काळामध्ये लोकांचे त्रास पाहिले नगरपालिकेत की त्यांना कसा त्रास छळला जातो, त्रेचाळीस साठी किती चकरा माराव्या लागतात. मग कुठंतरी मला असं वाटलं की यांच्यासाठी काम करायला पाहिजे आणि ती ठिणगी तिथं पडली आणि मला जो नाहरकत नाही मिळाली आणि तिथून माझा विरोध सुरू झाला.
म्हणजे एका प्रकारे राजकीय पण आहे आणि मग सामाजिक पण म्हणू शकता याला.
दोन्ही गोष्टी आल्या त्याच्यात.
महेशजी, जनमानसामध्ये तुमची छवी जमीन लेवलवर थोडीशी खराब आहे, म्हणजे अशा प्रकारे आहे की माहिती अधिकार एजंट आहे किंवा ब्लॅकमेलर आहे, अशी तुमच्या विरोधात चर्चा तुमच्या विरोधकांकडून केली जाते ग्राउंड लेवलवर. याबद्दल थोडीशी स्पष्टीकरण हवं.
आता माझ्या कामाची जी सुरुवात आहे ना ती माहिती अधिकार ह्या म्हणजे माहिती अधिकार कार्यकर्ता किंवा माहिती अधिकार मधून झालेली आहे. कारण एखादा प्रशासकीय लढा तुम्हाला लढायचा असतो किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीशी कोणाशी समजा भ्रष्टाचाराविरोधात लढायचा असतो तर तुम्हाला पहिले सगळ्यात पहिले माहिती काढावी लागते.
हम्म बर
त्यासाठी माहिती अधिकार कायद्याचाच वापर करावा लागतो.
बर
तर माहिती अधिकार अर्ज मी जेवढे म्हणजे आता माहिती अधिकारमध्ये मी मान्य करतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नव्वद टक्के कार्यकर्त्यांचे नाव खराब आहेत, ब्लॅकमेलर म्हणून त्यांची एक इमेज तयार झालेली.
बर
पण मी पहिला एक व्यक्ती असा असेल की माहिती अधिकार कार्याचा सदुपयोग मी चांगल्या प्रकारे करून घेतलेला आहे आणि कित्येक प्रकरणं मी बाहेर काढली त्या माहिती अधिकार, तर माझं नाव लौकिक नाव लौकिक महाराष्ट्रात झालेलं आहे.
हम्म बर.
त्याबद्दल कित्येक संस्थेने मला त्याचं म्हणजे त्यांनी शाबासकी दिलेली आहे, प्रशंसा केलेली आहे की चांगल्या पद्धतीने माहिती अधिकार कार्याचा कार्य म्हणजे कायद्याचा वापर केला.
हे ते ब्लॅकमेलर माहिती अधिकार एजंट म्हणून ते अशिक्षित लोक आरोप करतात, पण ब्लॅकमेलरची व्याख्या काही कळाली नाही माहिती.
हा, आता ब्लॅकमेलर त्यांनी आरोप जर केला असेल तर मला आता आपण जे माहिती अधिकार कुठे अर्ज, तुम्ही ग्रामपंचायतला पहा, अर्ज टाकला रे टाकला, काय म्हणतात, अरे ब्लॅकमेलर आहे हो.
बर
हे सामान्य एक इमेज झालेली लोकांची, अरे ब्लॅकमेलर आहे, म्हणजे मी अर्ज टाकला तर ती इमेज.
बर बर माहिती तुमच्या विरोधकांकडून तुमच्यावर एक आरोप अजून होतो की तुम्ही सिल्लोड भाजपाचे, विशेष करून जे अब्दुल सत्तारांचे विरोधक आहे, सिल्लोड भाजपाचे एजंट आहात.
हम्म भाजपाचे एजंट आहात.
येस,
नाही, एजंट कसं माहितीये का, आता स्थानिक लेवलला तुम्ही राजकारण जर पाहाल, राजकारण
या लढ्यामध्ये भाजपाचं इन्व्हॉल्वमेंट आहे का? माझा उद्देश नेमका हा होता, कारण तुम्ही त्यांचे एजंट आहात.
नाही, तुम्हाला ते स्पष्ट नाही स्पष्ट करत आहात की तर समजा अब्दुल सत्तार आणि त्याचे विरोधक पार्टी, हे तुम्हाला माहित असेल की तालुक्याला माहिती, भाजप विरोधक पार्टी म्हणून ओळखले जाते.
हो हो,
मग विरोधक पार्टी आता कोणताही एखादा व्यक्ती जेव्हा जग जर आहे की आपण एखादा हा हा आपण एखाद्या व्यक्तीशी लढतोय तर त्याचा कोण विरोधक आहे आपण पाहतो, विरोधक कोण आहे आपण त्याची साथ घेण्याचा प्रयत्न करतो की त्यांची साथ मिळेल का.
ते तर जग जाहीर आहे, मागच्या इलेक्शनला जनतेला कळालंच. बरं,
विरोधकाची साथ घेण्याचा का प्रयत्न करतो की हा असे नाही, असे पोटी नाही की त्याच्यावर कारवाई करायची, ते विरोधक आहेत, मग खरं विरोधक आहेत, पण काय झालंय की विरोधक खरंच आहेत का याबद्दल आज सुद्धा मला
आशेपोटी सत्ते सत्तेमध्ये आहे. हो, हिंदीमधली म्हण आहे दुश्मन का दुश्मन अपना दोस्त, त्या व्याख्येतून.
हा आपण जसं म्हणतो ना दुश्मन का दुश्मन अपना दोस्त, अशा पद्धतीने आपण काम केलेलं आहे.
हम्म
परंतु मागच्या काळात आपण पाहिलं असेल की आता खरे जे भाजप आहे म्हणजे ते रावसाहेब दानवे कित्येक वेळेला स्टेटमेंट दिले की आम्ही पंधरा वर्षापासून आमची मैत्री आहे.
हम्म हम्म
हा, तर त्याच्यामुळे आज सुद्धा मला शंका आहे की खरे विरोधक आहेत की आता मित्र आहेत, आज आज सुद्धा ती शंका आहे मला.
सत्तारांची त्यांची. बर, याच्यामध्ये मग सिल्लोड भाजपाचा तुम्हाला अब्दुल सत्तारांच्या विरोधातल्या लढ्यामध्ये काही साथ लाभला का आतापर्यंत?
सात, आता सात एक तुम्हाला सांगतो,
म्हणजे त्यांची साथ आहे का तुम्हाला? मग तुम्ही खंडन केलं ना या गोष्टीचं म्हणून विचारतो.
हा आता भाजपा विरोधक म्हणून समजा आपण त्यांना आशेने पाहिलं की विरोधक आहे, परंतु सात म्हणून फक्त ज्या त्या पक्षामधले जे मित्र आहेत माझे, म्हणजे ते पदाधिकारी नाही, एक मित्र म्हणून काही लोकांनी मला साथ दिली मित्र म्हणून, पण भाजपा पक्ष म्हणून मला वाटत नाही की मला भरभक्कम किंवा भरभरून कधी त्यांनी साथ दिली असेल.
हम्म बर, म्हणजे याचा अर्थ आहे की तुम्ही स्वतःच्या जीवावर लढा लढताय.
मी आजपर्यंतचा हा लढा, मी जेवढा जेवढा हा लढा लढलेला आहे नव्वद टक्के हा माझ्या स्वतःच्या बळावर लढलेला आहे.
हम्म
म्हणजे माझ्या स्वतःच्या बळावर म्हणजे पूर्ण आर्थिक पासून प्रत्येक गोष्टी ह्या माझ्या स्वतःच्या बळावर लढलेल्या आहे आणि हे जेवढं काही काम चालू आहे हे माझ्या स्वतःच्या बळावर चालू आहे.
मग सत्तारांच्या विरोधात तुम्ही मागच्या दहा वर्षापासून लढतायत, त्यांच्या विरोधात तुम्ही केलेल्या तक्रारी, अनेक तक्रारी दाखल केल्यात, तुमचे सोशल मीडिया अकाउंट किंवा प्रसार माध्यमांमधून आम्ही तुम्हाला ईडी सीबीआयच्या दारामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. मग महेशजी याची दखल का घेतली जात नाही हो?
तुमच्या तक्रारींची?
अब्दुल सत अब्दुल सत्तार हा काय करतो की हा खूप म्हणजे हुशार राजकारणी आहे.
हम्म
तो कधी चालत्या गाडीत बसतो, म्हणजे तो चालत्या गाडीत का बसतो की त्याला माहिती आहे की मी चालत्या गाडीत जर बसलो तर माझ्यावर कोणतीच कारवाई होणार नाही.
बरोबर आहे, पण त्यांच्यासोबत सत्तेमध्ये सहकारी असणारी भारतीय जनता पार्टी,
आता हा त्याच्यासाठी
त्यांचे तर इथे जमत नाही त्यांच्या संघ, मग ते तुम्हाला सहकार्य करेन, तुम्ही आता खंडन केलं
हा मला सांगा, जर समजा अब्दुल इथलची समजा भाजपा जर ताकदीनं माझ्या मागे उभ्या राहिली असती तर अब्दुल सत्तारवर कारवाई का नाही झाली असती? याचा अर्थ काय आहे की
म्हणजे लढ्यामध्ये तुम्ही एकटेच आहे, तुमचं तेच म्हणणं आहे.
तर भाजपा भाजपा जोपर्यंत त्याच्यासोबत आहे की अब्दुल सत्तारला अब्दुल सत्तारचा भाजपाला जोपर्यंत फायदा आहे, मला वाटत नाही की भाजपा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेल.
बरं, तुम्ही मध्यंतरी मुंबईच्या आझाद मैदानावर एक मोठं आंदोलन छेडलं होतं आणि तालुक्याभरातून अब्दुल सत्तारग्रस्त जे लोक आहेत, तुमचं असं म्हणणं होतं की जे अब्दुल सत्तारच्या म्हणजे उत्पीडनाला कंटाळलेले लोक आहेत त्यांना घेऊन तुम्ही उपोषण केलं आझाद मैदानावर.
हम्म.
मुंबईमध्ये साधारणतः उपोषण केलं जातं, त्याचा महाराष्ट्रभरात चर्चा होती. तुमच्या उपोषणाला किती यश आलं?
आता आजपर्यंत जेवढे माझ्यासोबत जे पीडित लोक होते, अन्यायग्रस्त किंवा मग जेवढे प्रश्न उचलले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही सर्व तब्बल दीडशे दोनशे लोक आम्ही आझाद मैदानाला चार दिवस बसलो होतो.
बर
आता काही लोकांना असा प्रश्न पडला की आझाद मैदानाला बसून यांना काय मिळालं?
बर
तर खरं पाहता आम्ही जेव्हा हे सगळे प्रकरण जेव्हा आमच्या त्या मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्या, तीन वेळा बैठका झाल्या आणि हा फडणवीस साहेबांचे जे खाजगी सचिव आहेत त्यांच्याशी चर्चा झाली आणि सगळे ते मुद्दे पूर्ण तो बंच त्यांच्यासमोर ठेवला.
हम्म बैठका झाल्या. बर, सत्तारांचे समर्थक तर सोशल मीडियाला बोलले की घासा गुंडाळावा लागला त्यांना, तीन दिवसात घासा गुंडाळावा लागला, असे पोस्टी व्हायरल झाले.
आता हा तर काय त्यांना लोकांची तर दिशाभूल करणारच येते, आजपर्यंत तेच केले त्यांनी. पण वास्तविक ह्याच्यामध्ये यश असं आलंय की आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट मागितली की त्यांची भेट मागितली की आम्हाला एक पंधरा मिनिटं वेळ पाहिजे आणि ती वेळ त्यांनी म्हणजे वेळ नाही दिली, म्हणजे त्यांनी नोंद करून घेतली आणि तसं त्यांनी प्रोटोकॉल त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये पाठवलेले शेड्यूलमध्ये आणि लवकरच ईमेलद्वारे आपल्याला ते तारीख आणि वेळ ठरवून ते आपल्याला अपॉइंटमेंट फिक्स फिक्स करून देणार आहेत
बर, दिली त्यांनी वेळ? बर बर, आशा आहे तुम्हाला वेळ भेटेल म्हणून फडणवीसांनी.
शंभर टक्के. कारण तशी चर्चा झालेली आहे, तसं आपण लेखी त्यांनी आपल्याकडून लिहून घेतलेली आहे, तसं त्यांनी तिथं नोंद केलेली आहे.
आझाद मैदानावरती तुम्ही जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये तुमच्या सोबत जे उत्पीडित लोक होते, जे सत्तारांवर आरोप करतात, त्या लोकांना सत्तार साहेबांच्या समर्थकांनी प्रत्युत्तर सुद्धा दिलेली सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हम्म हम्म हा मला वाटतं काही
या संदर्भात थोडंसं मला क्लॅरिफिकेशन असं पाहिजे, तुमचे आरोप आणि त्यांचं उत्तर याच्यातली तफावत जनतेसमोर यायला हवी.
आता जे काही पीडित होते, काही त्यांचे प्रॉपर्टीचे वाद असतील, त्यांचे मालमत्ता हा मला वाटतं काही काही लोकांनी अब्दुल सत्तारचे जे समर्थक आहेत त्यांनी व्हिडिओ बनवलेत आणि त्या पीडितांवर उलट आरोप केले.
काही पीडितांची नावेही घेतली त्यांचे समर्थकांनी व्हिडिओ. हो, तुमच्यासोबत एक लेडीज आहे, त्यांच्या त्यांना प्रत्युत्तर होता.
हा आशाबाई बोराडे त्यांच्यावर पण आरोप केले, त्यांना पण जसं त्या निकम मॅडमने त्यांनी आरोप केले, त्याच्यानंतर अब्दुल सत्तार यांचे पी यांनी ते आपल्या
यस, आरोपच नाही म्हणता येईल, त्यांनी व्हिडिओमध्ये ऑलरेडी त्यांच्या विरोधात जे एव्हिडन्स सुद्धा काही दाखवले.
हा काहीतरी ते. पण मला काय म्हणायचंय, त्यांच्या कार्यकर्त्यांनी उत्तर देण्याची काय गरज आहे? समजा मी अब्दुल सत्तारवर आरोप करतोय, पीडित लोक अब्दुल सत्तारवर आरोप करतायत, अब्दुल सत्तारने स्वतः त्याचं उत्तर द्यावं ना, किंवा जसं डिबेटला बसवा माझ्यासमोर चॅनलला, तुम्ही तुमच्या चॅनलवर बोलवा ना की अब्दुल सत्तारला तुम्ही ओपन सांगा की बाबा शंकरपल्ली आणि तुम्ही दोघांची आम्हाला समोर समोर डिबेट घ्यायची कोणत्या मोठ्या चॅनलला, तुमच्या चॅनलला मी तयार आहे ना, पुरावे सकट.
त्यांना त्यांची पण वेळ येणार.
उत्तर कोणी द्यायला पाहिजे? आरोप समजा अब्दुल सत्तारवर होतोय तर उत्तर कोणी द्यायला पाहिजे? कार्यकर्त्यांनी द्यायला पाहिजे का? आणि कार्यकर्त्याला काय माहित काय चालू आहे लढा?
बर, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सत्तारांनी स्वतः स्पष्टीकरण द्यायला पाहिजे.
हा, त्यांनी सांगायला पाहिजे. आमच्या आम्ही त्यांच्यासमोर कागद ठेवू, पुरावे ठेवू, आणि कार्यकर्त्याला उत्तर देऊन फायदा काय त्याचा?
महेशजी, एक प्रश्न असा उपस्थित होतो, केंद्रापासून तर राज्यापर्यंत, देशाच्या स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत शेकडो भ्रष्टाचाराची प्रकरणे आहे, शेकडो भ्रष्टाचारी लोक आतापर्यंत जनतेसमोर आलीत, उजागर झालीत. देशामध्ये तुम्हाला एकच अब्दुल सत्तार सॉफ्ट कॉर्नर दिसतो का? म्हणजे अब्दुल सत्तारांच्या विरोधात तुमचा असा वैर आहे, तुम्हाला इतर कोणीच भ्रष्टाचारी दिसत नाही, एकमेव अब्दुल सत्तार तुमचे टार्गेट आहेत. मग ही गोष्ट तर इथं कुठेतरी जनतेमध्ये मध्ये जी तुमची छवी आहे की माहिती अधिकार एजंट, ब्लॅकमेलर, जे अगोदर तुम्हाला प्रश्न केलं, इथे लागू होतो की देशामध्ये भ्रष्टाचारी नुसते अब्दुल सत्तार तर नसतील, मग त्यांनाच टार्गेट का हो?
याचं उत्तर असं आहे की अब्दुल सत्तारचे प्रकरण माझ्याकडे एवढे झालेली आहेत, म्हणजे मी मोजायला गेलो तर मला पण आठवत नाही किती प्रकरणं मी कोर्टात टाकलेले, किती तक्रारी दिलेल्या आहेत, किती प्रकरणं उचललेली आहेत आणि किती लोकांचे मी तक्रारी हाताळतोय. अशा परिस्थितीमध्ये जर मी समजा दुसऱ्या प्रकरणाकडे लक्ष दिलं तर मी ह्या प्रकरणाला कधीच वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळे अब्दुल सत्तारला त्याचा फायदा होईल. आणि एखाद्या व्यक्ती, आपण म्हणतो ना अखाड़े में जब एक पहलवान के साथ अपन कुश्ती लड़ रहे तो एक टाइम पे एक ही पहलवान से कुश्ती लड़ना जब तक वो हारता नहीं.
हम्म पण या पैलवानसोबत आपली भिंडत मागच्या दहा वर्षापासून,
नहीं, है पहलवान बहुत बड़ा पहलवान है ना, तो ये पहलवान इतना बड़ा है की इससे कुश्ती लड़ने के लिए हमको पूरी ताकत लगाना पड़ रही है.
मग असं नाही वाटत का एखादा अजून सत्ताधारी पक्षातला पैलवान शोधावा, अब्दुल सत्तारांसोबत थोडासा वेळ त्यालाही द्यायला हवा?
तर असा मी असा पहलवान आम्हाला सापडून नाही लागला ना.
बर, हल्ली किरीट सोमय्यांच्या सिल्लोडवारी खूप वाढल्यात महेशजी, आणि किरीट सोमय्यांना तर आता सिल्लोड सोयगाव मतदारसंघ आणि महाराष्ट्रामध्ये विशेष मुस्लिम बहुल क्षेत्रांमध्ये रोहिंग्या दिसून येतात, त्यांना सर्वसामान्य मुसलमानांच्या घरामध्ये रोहिंग्या दिसतात. आपले मत काय महेशजी यावर?
नाही, चुकीचं आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर आता चौकशी झाली, क्रॉस चेकिंग झाली, पडताळणी झाली. मी त्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये होतो. आणि जेव्हा किरीट सोमय्या येथे पहिल्यांदा आले होते ना, त्यांना जेव्हा त्यांनी हा गंभीर आरोप केला होता, स्फोटक, हा स्फोटक, बिलकुल स्फोटक आरोप केला,
हम्म त्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत होते, हा प्रश्न मी कोट केला नाही. जेव्हा सोमय्या यांनी तुम्हाला थांबवतो आहे, सोमय्या यांनी सिल्लोडमध्ये पाय ठेवलं, महेशजी तुम्ही त्यावेळेस त्यांच्या सोबत होतात.
बरोबर, राईट. काय झालंय की त्यांनी जो इतका इतका मोठा स्फोटक आरोप केला की देशामध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसलेले आहेत आणि सिल्लोडमध्ये साडेचार हजार रोहिंग्या बांगलादेशी आहेत आणि त्यांना जन्म दाखले दिलेले आहेत,
अजून कोट करतोय महेशजी, तुम्ही त्यावेळेस त्यांना स्वतः साथ दिली जेव्हा ते आले, त्याच्यानंतर तुम्ही एका प्रसारमाध्यमांच्या पत्रकारासारखं प्रोफेशनल प्रश्न त्यांना सोमय्यांना विचारला आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना ऑपोजिट मध्ये प्रश्न विचारला?
हा ना. तर
तुम्ही म्हणले की नुसता मुस्लिमांनाच नाही तर इतर धर्मीयांनाही याच्यामध्ये त्रास होतो.
कारण त्यांनी हा
महेशजी एक मिनिट, मग पहिले जे तुम्ही साथ दिली ते ते हिंदूंना फेवर करण्यासाठी होती का? सॉरी, मुस्लिमांना विरोधात करण्यासाठी आणि हिंदूंना फेवर करण्यासाठी होती का?
नाही
आणि दुसऱ्यांदा तुम्ही जे त्यांना मीडियामध्ये ऑपोजिट केला सोमय्यांना, मग ते इतर धर्मीय लोकांना जेव्हा दाखले मिळत नव्हते, तुमचाच प्रश्न आहे सोशल मीडियावर मी पाहिलेलं, तर तुम्ही म्हणले की सर्व धर्मियांना त्रास होतो, म्हणजे तुम्ही पहिले मुस्लिमांच्या विरोधात होता म्हणून त्यांना साथ दिली, नंतर हिंदूंना त्रास होतो आहे जन्म दाखल्यासाठी मग त्यांना प्रतिप्रश्न केला.
हम्म हम्म
ह्या भूमिकेमुळे थोडस आमच्या मनात संभ्रम आहे.
संभ्रम काहीच नाहीये. जेव्हा एखादा बाहेरचा देशवास देशातला व्यक्ती आपल्या देशात घुसला, हे कोणी सहन करणार आहे का? आपल्या देशातला वाटा आपण कोणी कोणाला देणार आहे का? आज आपल्या देशात परिस्थिती अशी आहे की आपल्या देशामध्ये साधन संपत्ती कमी होत चाललेली आणि बाहेरचे जर रोहिंग्या बांगलादेशी घुसले असतील तर आपण कदापि सहन करणार नाही. तर मी साथ त्यांना का दिली की बाबा खरंच हा आरोप खरा आहे का?
ते तर आहे.
मी दोन तीन वेळा त्यांच्यासोबत होतो, पण जे आपले लतीफ पठाण एस डी एम साहेब आहेत, जेव्हा त्यांनी सगळ्यात क्रॉस चेकिंग केली, पडताळणी केली, मी त्यांच्याशी प्रत्यक्ष बसून चर्चा केली, त्यांनी ती फाईल पूर्ण दाखवली मला की साहेब आम्ही हे पूर्ण केलेलं आहे, आता याच्यामध्ये आपल्याला कोणी रोहिंग्या बांगलादेशी दिसतोय का?
बर बर
मला त्याच्यात कोणताही रोहिंग्या बांगलादेशी दिसून आला नाही. आणि ज्या चुका झालेल्या आहेत, छोट्या मोठ्या चुका जन्मदाखले काढताना म्हणा की बाकीच्या प्रोसेसमध्ये, तर काही ज्या त्रुटी असतील त्या त्रुटीसाठी अपील ही प्रोसेस आहे, अपील करता येतं त्याच्यामध्ये, पण ती प्रक्रिया न राबवता जर त्यांनी काय म्हटले की यांच्यावर गुन्हे दाखल करा अकराशे लोक, त्यावेळेस मी विरोध केला की चुकीचे आहे.
बर हम्म
जर चुकीच्या पद्धतीने सामान्य लोकांना त्रास देण्यात येत असेल तर मुस्लिम आणि हिंदूचा प्रश्न नाही त्याच्यामध्ये, कोणालाही त्रास देण्यात येत असेल, मी असं समजा कोणाला त्रास देणे किंवा जाणीवपूर्वक, तर आता तुम्हाला माहिती आहे मी कोणा प्रत्येक व्यक्ती म्हणजे जनसामान्य असतील, गोरगरीब, त्यांच्यासाठी लढत असतो.
बर हम्म
तर तर मी हे मला सहन झालं नाही म्हणून मी त्यांना क्रॉस ते प्रश्न विचारले की
ते तर सर्वश्रुत आहे. कारण मी या संदर्भात सोमय्यांना मध्यंतरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी स्वतः त्यांचा इंटरव्ह्यू घेतला महेशजी, त्यांना मी कोट केलं की तुम्ही कधी म्हणता रोहिंग्या आहे, कधी म्हणताय की विशेष वार्डामध्ये विशेष समुदायाचे मतं वाढवली आहेत, आणि हे नुसतं अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार अब्दुल सत्तारच त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांना टार्गेट करणं चालू होतं. मी त्यांना प्रश्न केला की तुम्हाला अब्दुल सत्तारांच्या विरोधात इतकंच तुम्हाला जर एव्हिडन्स आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर जर मी चुकीचा नसेल महेशजी, तुम्ही सोमय्यांना अब्दुल सत्तारांच्या विरोधात ईडी सीबीआयच्या तक्रारी जेव्हा करत होते तेव्हा त्यांना याच्यामध्ये तक्रारीमध्ये इन्व्हॉल्व्ह केला होता का?
हम्म सुरुवातीला मी माझ्या तक्रारी त्यांच्याकडे दिलेल्या आहेत, ईडी मध्ये दिल्यानंतर, ईडी सीबीआय कडे दिल्यानंतर त्यांची कॉपी त्यांना दिलेली आहे.
दिले होते
प्रत्येक हा तीन वेळा भेटलो, कधी
सोमय्यांना? मग महेशजी त्यांना ते सोडून आज रोहिंग्यामध्ये रस वाटतोय, दहा वर्षापासून तुम्ही त्यांना पुरावे दिलेले म्हणताय, मग त्यांनी इतक्या दिवसात त्याच्यामध्ये का हात घातला नाही?
पुरावे दिलेले आहेत, त्यांनी मला फक्त उत्तर एकच दिलं की मला जोपर्यंत वरतून आदेश येत नाही मी या गोष्टीत काही करणार नाही, मला सध्या आदेश नाही.
हम्म
म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की तो सध्या आमच्या पक्षासोबत आहे आणि हा आणि तो आमच्या भाजपाचा सहकारी आहे, भाजपाचा समर्थक आहे.
हम्म पक्षश्रेष्ठींचा आदेश नाही. बर, मग सहकारी तर अनेक
आणि म्हणजे कसं आहे, म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे की विरोधकावर कारवाई करायची, विरोधी पक्षावर कारवाई करायची, ईडीची असो, सीबीआयची असो, इन्कम टॅक्सची असो, विरोधक लोकांवर कारवाई करायची आणि सत्ताधारी जर असेल तर त्याला सगळे गुन्हे माफ करायचे, असा प्रकार हा भाजपचा देशामध्ये चालू आहे. हे तर आता कोणापासून लपलेलं नाही.
बरोबर आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला सोमय्यांचा दुटप्पीपणा दिसून येत नाही का?
शंभर टक्के दुटप्पीपणा आहेच, आहेच दुटप्पीपणा आहेच तो.
आहे. धन्यवाद वस्तुस्थिती तुम्ही मान्य केल्याबद्दल. आता महेशजी, अजून एक सवाल. अब्दुल सत्तार यांच्या विरोधात जेवढे लोक उत्पीडित आहे, अन्यायग्रस्त लोक आहे, हे तुमच्याकडेच का येतात? नेमकं तुमच्याकडनं त्यांना काय अपेक्षा आहे? इतर लोक विरोधक नाहीये का अब्दुल सत्तारांच्या विरोधात पाठपुरावा करणारे?
आता नाही काय माझा मला माझा एक निष्कर्ष आहे की इथलचे जेवढे विरोधक असतील किंवा राजकीय असतील, बाकीचे असतील, कदाचित यांनी लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये कुठेतरी कमी पडले.
तुमच्याकडेच लोक काय येतात, अशी काय अपेक्षा आहे? हा
ते त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केलेला नाही.
बर
ते कोणत्या धर्माचे असो, मुस्लिम असो, हिंदू असो, आणि त्यांनी आपली ठीक आहे, त्यांनी विरोधक म्हणून आपली छवी तयार करायची तशी छवी तयार केलेली नाही. ते खरं विरोधक नाही हे लोकांना कदाचित पटलेलं असेल.
बर
आणि मी लोकांना
मग ते विरोधक नाहीये तर एक लाख चौतीस हजार मतं त्यांच्या विरोधात कसे पडतील?
ते राजकीय विरोधक आहे, राजकीय विरोधक आणि मी जो विरोधक आहे,
मग ते राजकीय विरोधक इतके सक्षम आहे की अब्दुल सत्तार त्यांच्याशी फक्त दोन दीड हजार मतांनी निवडून येतात. मग त्यांनाही दिसत नाही का तुमच्या तक्रारी? ते काय इन्व्हॉल्व होत नाही उघडपणे? त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी नाही का याच्यामध्ये?
आता तुम्हाला माहित असेल की इथलचे जे विरोधक आहेत किंवा जे स्वतःला विरोधक मानतात तर त्यांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशाशिवाय मग कदाचित त्यांना काही ते पुढे करत करू शकत नसतील,
हम्म बर.
कारण ते पक्षाचे बांधलेले आहेत, त्यांच्या काही बंधने आहेत.
आता महेशजी, तुमच्यावर एक थेट असा आरोप आहे, तुम्ही सोशल मीडियाच्या पोस्टच्या माध्यमातून किंवा विविध प्रसंगी तुम्ही मुस्लिम द्वेष बाळगतात, मुस्लिमांना विरोध करतात, हे कितपत योग्य आहे?
नाही तस नाही तसा काही प्रकार नाही. तुम्ही पाहिलं असेल की मी कधी एका समाजाला कधी टार्गेट केले नाही. मी माझ्या समाजातील काही चुकीचे असतील की माझ्या समाजाबद्दल किंवा माझ्या धर्माबद्दल सुद्धा कित्येक वेळा मी आक्षेप घेतो किंवा त्याबद्दल सुद्धा टीका करतो.
हम्म हम्म बर.
ती माझी एक व्यक्तिगत भूमिका आहे. त्याच्यात हिंदू द्वेष किंवा मुस्लिम द्वेष हा प्रकार नाही. माझं मत आहे की आपण आज प्रगतीकडे चाललोय. विज्ञान विज्ञान
पण सोशल मीडियाच्या पोस्टिंगच्या माध्यमातून तर असं अनेक ठिकाणी स्क्रीन शॉट्स पाहिल्यावर असं वाटतं कधी कधी आपण कोट करतात म्हणून.
नाही, सुरुवातीला कदाचित काय माहितीये का, सुरुवातीला मी ह्या क्षेत्रात जेव्हा आलो, मी हे पण मान्य करतो की सुरुवातीला मी मोदी विचार मंचमध्ये काम केलं होतं.
बर.
सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन नरेंद्र मोदी हे नवीन नवीन जेव्हा पंतप्रधान झाले तर मला असं वाटलं की आता सत्तर वर्षाच्या काळानंतर कदाचित मोदी सरकार आल्यानंतर देशामध्ये खूप चांगलं परिवर्तन होईल आणि प्रशासन सुधारेल, न्यायव्यवस्था सुधारेल, ह्या गोष्टी बदल होईल असं मला मनापासून वाटलं.
हो, नरेंद्र मोदी विचार म्हणजे राईट.
पण शोकांतिका अशी आहे मला असं वाटतं आज की दहा वर्षापूर्वीची सरकार चांगली होती.
बर, पश्चाताप होतो एका प्रकारे तुम्हाला.
कारण काय आहे, जी न्यायव्यवस्थेची पकड आहे, प्रशासनाची पकड आहे, त्यावेळेस खूप चांगली होती. अधिकारी घाबरायचे. भ्रष्टाचार केल्यानंतर एका साधा आरटीआयचा अर्ज टाकला माहिती अधिकारचा, तर अधिकारी घाबरायचा. आज परिस्थिती अशी आहे, माहिती अधिकार कायदा संपलेला आहे, न्यायव्यवस्थेवर सुद्धा शासना शासनाची पकड बसलेली आहे, तिथं सुद्धा एक धाक निर्माण केलेला आहे.
मग असं असतं तर जनतेची विश्वासार्हता सरकारवरती वरची संपली असती आतापर्यंत.
मला असं वाटतं आजच्या घडीला प्रशासकीय व्यवस्था तर पूर्ण निष्क्रिय झालेली आहे, पोलीस प्रशासन पूर्ण म्हणजे हतबल झालेली आहे.
सिल्लोडची की संभाजीनगरची की महाराष्ट्राची, देशाची?
न्याय न्यायव्यवस्था न्याय नाही देशातली देशातली सांगतोय, न्यायव्यवस्था मरणासन्न अवस्थेत पोहोचलेली आहे.
देशात. बर,
एक प्रकारे आपण अराजकतेच्या परिस्थितीकडे हळूहळू जातोय का असं मला एक शंका निर्माण झालेली आहे.
महेशजी, आजपर्यंत तुमच्या कार्याचे यश काय थोडक्यात सांगा. अब्दुल सत्तारांच्या विरोधात तुम्ही जे दहा वर्षात केलं त्याचे यश काय, आउटपुट काय भेटलं?
हा हा आता भरपूर लोकांना हा प्रश्न पडतो की महेश शंकरपल्ली दस साल से लढ रहा भाई, उसका आउटपुट क्या, रिझल्ट काय, काय त्याला काय केलं त्यानं?
हम्म
तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, सगळ्यात मोठा झटका अब्दुल सत्तारला बसलेला आहे.
बर हम्म
तीन चार गावावर अब्दुल सत्तारने एमआयडीसीचं आरक्षण टाकलं, डोंगरगाव, मंगरूळ, रजळवाडी, मोढा या चार गावावर.
हम्म
या चार गावावर टाकल्यानंतर साडेसातशे हेक्टर तो जो आरक्षणाचा त्यानं प्रोजेक्ट तयार केला होता, जर तो आरक्षण त्याचं म्हणजे झालं असतं किंवा त्या जमिनी संपादित झाल्या असत्या तर अब्दुल सत्तारला हजारो कोटीचा फायदा झाला असता.
हो हा मग ते रद्द झालं, स्थगित झालं, म्हणजे परत त्याला संधी भेटू शकते त्या प्रोजेक्टला?
स्थगित झालं ते, स्थगित झालं म्हणजे ते काम थांबलं नाही. आता शंभर टक्के शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे, त्याच्यामुळे काय आहे की कलेक्टरचा, बाकीच्या एमआयडीसी अधिकाऱ्यांचा सगळ्यांचा रिपोर्ट गेलेला आहे.
बर
आजच्या परिस्थितीत संपादित जोपर्यंत शेतकऱ्यांची संमती भेटत नाही तोपर्यंत संपादन होऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते काम जवळपास स्थगित म्हणजे जवळपास रद्दच झालेलं आहे. हा सगळ्यात मोठा झटका बसलेला आहे. आणि काही लोकांच्या जमिना जमीन जसं मी आपले मुक्तार बागवान त्यांचे दहेगावचे सगळं प्रकरण माहित असेल तुम्हाला, दहेगावचं आपले हनुमान प्रकरण, तर त्यांची अकरा एकर जमीन त्यांच्या ताब्यात दिली, त्यांचा सातबारा बांधला, त्यांची जमीन त्यांना मिळाली.
हम्म अख्ख्या भारतात गाजलेला प्रकार.
त्याच्यानंतर फरदापूरला आमचे एक शेतकरी आहेत कृष्णा कापसे, त्यांच्या जमिनीचं जे त्यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केला, खोटे कागदपत्र ते तयार केले, ते सुद्धा त्यांना मी आज माझ्यामुळे थांबलेलं आहे.
बर बर
आशाबाई बोर्डे यांच्या जमिनीवर त्याने कॉलेज बांधलेलं आहे, ते कॉलेज त्याला बंद करावं लागलं, आज कॉलेज त्यांचं बंद बंद करून शिफ्ट करून सिल्लोडला आणलेलं आहे.
बर
त्याच्यानंतर इथं एक देशमुख कंपनी आहे, देशमुख कंपनीचं जमीन ती जाणार होती आरक्षणमध्ये, तर त्यांना चांगला मोठा मोबदला मिळवून दिलेला आहे.
हम्म बर
असे भरपूर प्रकरण मी मोजून देऊ शकतो, परंतु काय ह्या छोट्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टीकडे लोक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात.
बर महेशजी, आपण आता मुलाखतीच्या शेवटच्या सत्राकडे वळतोय. एक प्रश्न असा आहे की किरीट सोमय्या यांचं सिल्लोडला येणं वारंवार वाढलं. पहिले सुरुवातीला खोटे जन्म दाखले, त्याच्यानंतर रोहिंग्या अवैध घुसपैठी, त्याच्यानंतर मतदार यादीतलं घोळ, हा नेमकं चाललं तरी काय आहे?
आता इतके वेळ आले किरीट सोमय्या, मी पण कन्फ्युज आहे, नेमकं त्यांचा अजेंडा काय आहे मला तेच कळत नाहीये. मी हा, मला पण त्यांचा अजेंडा नेमकं काय आहे.
तेच विचारतो तुम्ही,
जर त्यांचा अजेंडा अब्दुल सत्तार असता आतापर्यंत त्यांनी डायरेक्ट थेट अटॅक सत्तारवर केलं असतं.
जसं तुम्हाला विचार.
हा, तर आतापर्यंत मला वाटतं त्यांचा तो टार्गेट नाहीये.
बर
मला तर शंका येऊ लागली आता की अब्दुल सत्तारच किरीट सोमय्यांना इथं सिल्लोडला बोलवते का वारंवार? कारण अब्दुल सत्तारला माहिती आहे की मुस्लिम समाज जेव्हा दूर जायला लागतो, जेव्हा मुस्लिम समाज त्याच्यावरून दुरावतो, तर त्यांना पुन्हा जवळ करण्यासाठी काही ना काही एखादं कारण निर्माण करायचं, त्यांना भीती दाखवायची, भय दाखवायचं आणि त्यांना पुन्हा जवळ कसं ओढता येईल याच्यासाठी काहीतरी षडयंत्र रचतोय का, असं मला शंका निर्माण होऊ लागली की अब्दुल सत्तारचाच हा डावपेच नसेल का?
हम्म बर
कारण कारण आज मुस्लिम समाजाला समाजाला जो आहे ना इथे कोणताच पर्याय नाही.
मग अब्दुल सत्तार त्यांना बोलवत असतील. हम्म
कारण भाजपकडे हा मतदार जाऊ शकत नाही, ते भाजपला मतदान करू शकत नाही, अब्दुल सत्तार शिवाय त्यांना दुसरा पर्याय नाही.
हम्म
मग जे दुखावलेले आहेत, दुरावलेले आहेत किंवा जे अब्दुल सत्तारला पसंत करत नाही किंवा जे चांगले मुस्लिम आहेत, चांगले विचारधारेचे आहेत, कारण जे इमानी आहेत समजा, तर त्या लोकांना एक जेव्हा पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात ते, तर अब्दुल सत्तार तो पर्याय कधी निर्माण होऊ देत नाही.
हम्म हम्म हो, का बर, काय अजेंडा असेल मग?
त्यासाठी
असं का वाटतं आपल्याला?
कारण आता मला सांगा, हा किरीट सोमय्या येतो, काहीतरी काढतो आणि मुस्लिमांना भय दाखवतो, भीती दाखवतो, सगळे घाबरतात, घाबरून पुन्हा आपला एकी नेता अब्दुल सत्तार, चलो भागू. म्हणजे काय होतं, पुन्हा अब्दुल सत्तारकडे सगळे जे मतदार आहे पुन्हा त्याच्याकडे वळतात.
म्हणजे प्री प्लॅन वाटतंय तुम्हाला?
मला काहीतरी हा प्री प्लॅन तर नाही ना, कारण वारंवार ते होते, पाहतो मी प्रत्येक इलेक्शनला पाहतोय की असं काहीतरी घडतंय की मुस्लिम चलो आपण एक हो जाऊ, आपला अब्दुल सत्तार ही अच्छा आहे, असं वारंवार होतंय इथे.
हम्म बर, ठीक.
मग हे का असं?
आता महेशजी, एक अजून प्रश्न असा की अब्दुल सत्तार यांच्या विरोधातल्या लढ्यामध्ये आपण अब्दुल सत्तारांचे जे इतर विरोधक आहेत, मग ते राजकीय कोणत्याही पक्षाशी संलग्नित असेल, त्यांच्या हाताचे बाहुले तर बनलो गेलो नाही असं तुम्हाला वाटत नाही का मागच्या दहा वर्षात?
मी
हम्म किंवा आपला गैरवापर केला कोणी राजकीय पक्षाच्या लोकांनी जे अब्दुल सत्तारांचे विरोधी आहे त्या लोक, मग ते भाजप असो, काँग्रेस असो, जे काही विरोधी असो.
नाही नाही ज्यावेळेस ज्यावेळेस मी भाजप नाही भाजप सोबत मी, तुम्हाला माहित असेल, भाजप सोबत तुम्ही भाजपमध्ये त्यावेळेस होता, अठरा पर्यंत मी भाजप सोबत काम करत होतो, पद कोणतं नव्हतं माझ्याकडे.
हम्म बर
पण ज्यावेळेस मला लक्षात आलं की माझा गैरवापर होतोय, मिसयूज होतोय, तर त्याच वेळेस माझी पोस्ट होती फेसबुकला, तुम्ही आठवा की मी आजपासून कोणत्या पक्ष पार्टीचं काम करणार नाही, मी स्वतंत्र माझं माझं काम करेन. अठरा पासून मी नंतर फक्त आप पार्टीमध्ये एक दीड वर्षासाठी काम केलं, ते सुद्धा केजरी केजरीवालच्या विचाराच्या प्रभावाने काम केलं.
हम्म मध्यंतरी. बर
आणि आमचे ऍडव्होकेट उस्मान साहेब त्यांनी मला प्रेरित केलं की आपण चांगली पार्टी आहे, सोबत काम करू.
हम्म बर
तर मला वाटलं काहीतरी बदल घडू, त्यासाठी मी त्यांच्यासोबत काम केलं, परंतु त्याच्यात काही निष्पन्न झाले नाही.
हम्म
त्याच्यानंतर मी आजपर्यंत कोणतीच पार्टी जॉईन केली नाही.
बर, ठीक. महेशजी, आता एक सध्या थोड्या दिवसावर जिल्हा परिषद पंचायत समितींची निवडणूक लागत आहे, तुमच्या सिल्लोड नगरपालिकेची सुद्धा निवडणूक आहे.
या निवडणुकीसंदर्भात आपलं स्टँड काय आहे नेमकं? जनतेच्या समोर मांडावं.
आता काय आहे की मी माझी एक मित्रमंडळी आहे, माझे सहकारी आहेत, भरपूर माझे सोबती आहेत, जे काय माझ्यासोबत खांद्याला खांदा देऊन लढत असतात.
म्हणजे आपण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहे का निवडणुकीमध्ये?
नाही, आम्ही सगळे ठरवू, सगळे ठरवू आणि सगळे बसू. जर सगळ्यांनी विचारपूर्वक जर काही ठरवलं, काही दिशा
कोणा पक्षाच्या सहाय्याने लढणार आहे का स्वतंत्र लढणार आहे काय आहे का ते?
नाही, आम्ही सगळे <clears throat> विचारपूर्वक विचार विनिमय करून जो निर्णय सगळे घेतील त्या पद्धतीने काम करू.
ओके महेशजी, आता आपण आपल्या चर्चेच्या शेवटच्या राऊंडमध्ये आहोत. त्याच्यामध्ये रॅपिड फायर क्वेश्चन्स असतात, म्हणजे एका वाक्यामध्ये तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. एस जे न्यूज ट्वेंटी फोरच्या विशेष कार्यक्रम चर्चा जनसामान्यांसाठीच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आता आलो आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण रॅपिड फायर प्रश्न विचारतो आणि या रॅपिड फायर प्रश्नांचं उत्तर महेशजी आपल्याला एका वाक्यामध्ये द्यायचं आहे. तर महेशजी, आपला आपल्याला सर्वात पहिला प्रश्न, राजकारण.
धनदांडग्या लोकांच्या हातातील कठपुतली.
अब्दुल सत्तार,
अब्दुल सत्तार धूर्त आणि लबाड राजकारणी.
सिल्लोड भाजपा.
हे शोले पिक्चर मधील ठाकूर.
थांबतोय का बरं असं?
का बरं असं? म्हणजे आता ते सगळं सत्ता असून सुद्धा काही करू शकत नाही, वरतून खालपर्यंत सत्ता आहे.
रावसाहेब दानवे,
चकवा.
हिंदू मुस्लिम.
हिंदू मुस्लिम हे राजकारणाचं सॉफ्ट टार्गेट.
जबरदस्त. तर हे होते महेश शंकरलाल शंकरपल्ली. यांनी आपला बहुमूल्य वेळ आमच्या S J news twenty four ला आज दिला, त्या संदर्भात त्यांचे जाहीर आभार मानतो. महेशजी, तुम्ही आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आमच्या सर्व दर्शकांना S J news twenty four कडून आता पुढील पाहुण्यांची चाहूल चाहूल लागून राहील की जे कोणी आमचे प्रमुख अतिथी राहतील, त्यासाठी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहत राहा. S J news twenty four, सवाल जनसामान्यांचा. मी वसीम अहमद आपली रजा घेतो.